बघू आपण कोणकोणत्या भागात राज्यात मोठा पावसाचा इशारा आपल्याला दिसेल. आज कोणत्या भागात मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आज काही भागामध्ये पावसामध्ये खंड पण राहू शकतो. हे अंदाज मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोकणामध्ये काही भागाकडे पाहिले तर काही जिल्ह्यामध्ये अति ते अति मुसळधार पावसाचा इशारा आपल्या काही भागामध्ये आपल्याला दिसेल. कोणत्या भागामध्ये नेमकी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे? कोकणमध्ये नेमकी कोणत्या भागामध्ये राज्यामध्ये पावसाचा खंड पडणार आहे? कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल? कोणत्या भागामध्ये पाऊस पडू शकत नाही? कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो? या लाईव्हच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज व्हिडिओ पाहत राहा. या लाईव्हच्या माध्यमातून मुंबईकडे पाहिले तर मुंबई, पालघर, सांगली, सातारा, नाशिक, कोल्हापूर या काही पट्ट्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस 1 जुलैपासून तर 2-3 जुलैपासून आपल्याला जास्त दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मध्य महाराष्ट्रामध्ये पाहिले तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरपर्यंत जास्त पावसाला काही सुरुवात होत नाही, पण अर्ध्या पट्ट्यामध्ये कोकण पट्ट्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये? रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान, आज रात्रीच्या दरम्यान, किंवा पुणे, जेजुरी, सातारा, बारामती, दौंड या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीच्या दरम्यान काही दिसत नाही आपल्याला. उद्यापासून काही पाऊस भागामध्ये पावसाची वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच पावसासंदर्भ बातमी अशी, तर शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भ बातमी अशी येत आहे की कोकणामध्ये खूप पाऊस पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि इकडे वरती पाहिले तर विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये नेमके कोणकोणत्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे? विदर्भामध्ये पावसाला जास्त सुरुवात होणार नाही. मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, हलका ते मध्यम स्वरूपाचा. कोणत्या भागामध्ये नेमकं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, कोणत्या भागामध्ये नाही होऊ शकते, ते आपण जिल्हे बघू. अमरावती, अकोला, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, वाशिम, नागपूर या काही भागामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजच्या दरम्यान दिसेल. हे अंदाज लक्षात ठेव शेतकरी बंधूंनो. विदर्भामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार नाही आजच्या दरम्यान. उद्यापासून पावसामध्ये थोडी वाढ होऊ शकते आणि आजच्या दरम्यान विदर्भामध्ये काही पाऊस दिसत नाही आपल्याला. कोणत्या जिल्ह्यामध्ये दिसत नाही विदर्भामध्ये, नेमकी 4-5 जिल्हे आपण बघू.
शेतकरी बंधूंनो, विदर्भामध्ये पावसाचा काही जास्त इशारा आपल्याला दिसत नाही आहे. विदर्भामध्ये नेमकं जास्त पावसाला सुरुवात होणार नाही आजच्या दरम्यान आणि हे तुम्ही अंदाज लक्षात ठेवावे. महाराष्ट्राकडे पाहिले तर महाराष्ट्रामध्ये विदर्भाकडे पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात होत नाही आणि मराठवाड्याकडे पाहिले तर नेमकं कोणकोणत्या भागामध्ये औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, परभणी या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान दिसेल आणि दुपारनंतर किंवा 4 वाजल्याच्या नंतर दिसेल. मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री किंवा उद्यापर्यंत दिसेल आणि पावसामध्ये वाढ होत नाही. आता पावसामध्ये थोडं खंड दिसेल आपल्याला 1-2 दिवस, आज किंवा उद्या पावसामध्ये काही वाढ दिसत नाही आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसामध्ये काही वाढ दिसत नाही. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. विदर्भाकडे पाहिले तर पावसामध्ये खंडच आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही भागामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा काही जोर आपल्याला दिसत नाही आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा संपूर्ण विदर्भामध्ये पाऊस आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. पश्चिम महाराष्ट्रमध्ये पाहिले तर कोल्हापूर, सांगली, सातारा या काही 3 जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि वरचा भाग पाहिले तर पश्चिम महाराष्ट्रातला पुणेमध्ये थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आजच्या दरम्यान आणि काही भागामध्ये होणार नाही. नाशिक, सोलापूर, अहमदनगर या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. विदर्भामध्ये पावसाचा जोर आपल्याला काही दिसत नाही जास्त आजच्या दरम्यान. विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अर्ध्या भागात जास्त पाऊस पडणार आहे, अर्ध्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचे आणि हलके स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. गेवराई, बीड, अंबर, पैठण, जालना, देऊळगाव राजा, औरंगाबाद, जालना, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, चाळीसगाव, श्रीरामपूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. राहुरी, अहमदनगर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. मुंबई, पालघर, वलसाड, नाशिक या भागापर्यंत थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस काही दिसत नाही, जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल. रत्नागिरी, डेपोली या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, होणारच आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. मुसळधार पाऊस राजापूर, सावंतवाडी पर्यंत जास्त पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. सोलापूरच्याकडे भाग पाहिले तर कोल्हापूरमध्ये पण जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी बंधूंनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा.
तुम्हाला लगेच हवामान अंदाजाची व्हिडिओ लगेच भेटेल दररोज. शेतकरी बंधूंनो, बागलकोट, विजयपूर, जत, सांगली या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, मात्र सांगलीमध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. बागलकोटमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवी. विजयपूर, अलगुरा, सिंदगी या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. जत, सोलापूर, पंढरपूरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आपल्याला दिसेल. उस्मानाबादमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. सोलापूर, कलम, बार्शी, पंढारा, लातूर, पंढरपूर, पंधरा सोलापूरमध्ये, पंढरपूरमध्ये पाहिले तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आपल्याला. आणि आज रात्री दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल. या काही भागामध्ये खंड पडणार आहे. विदर्भामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार नाही. खंड पडणार आहे काही भागामध्ये 2 ते 3 दिवस, 1 तारीख, 2 तारीख, 3 तारखेपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार नाही. आणि हवामान अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, हे अंदाज लक्षात ठेवा तुम्ही. बदल पण होऊ शकतो, पाऊस वाढू पण शकतो, कमी पण होऊ शकतो, जास्त कमी पण होऊ शकतो, खंड पण पडू शकतो. हे अंदाज आहे, तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. परली, लातूर, पेठ, तुळजापूर या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. जालना, लोणार हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. औरंगाबाद, सिल्लोड, चिखली या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. जास्त पावसाला सुरुवात होणार नाही 1-2 दिवसामध्ये. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. खंडवा, बडाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. विदर्भाकडे पाहिले तर नंदुरबारमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. भंडारामध्ये पाहिले तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. अमरावती पाहिले तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. मात्र कोकणामध्ये काही जिल्ह्यामध्ये, पूर्णच कोकणमध्ये खूप पावसाला सुरुवात होत आहे. कोकणामध्ये पावसामध्ये खंडच नाही आहे. खूप पावसाला सुरुवात होणार आहे कोकणामध्ये. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. बडाणी, राजापूर, बोरपाणी, श्रीपूर, वालवाडी या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे शेतकरी बंधूंनो. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. खंडवा, इंदोर, जळगाव, बडवानी, मालेगाव, औरंगाबाद, नांदेड या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. मात्र कोकणपट्टीकडे पावसाला चॅलेंज नाही, खूप पाऊस पडणार आहे. अतिमुसळधार, अतिवृष्टीचा इशारा या काही भागामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. मुंबई, पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पणजीपर्यंत, गोवापर्यंत पावसाला ह्या पट्ट्यामध्ये, सरळ पट्ट्यामध्ये, अरबी समुद्रामध्ये जास्त बाष्प निर्माण झाल्यामुळे खूप पाऊस पडणार आहे. सातारा, अकलूज, पुणे, डेपुली, रत्नागिरी, गोफाक या भागापर्यंत, राजापूर, सावंतवाडी पूर्ण पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. पावसाला चॅलेंज नाही या भागामध्ये. इथून पहा, पालघर ते खाली पणजी, गोवा पणजीपर्यंत, महाराष्ट्रामधली लास्ट किनारपट्टी गोवापर्यंत खूप पाऊस पडणार आहे. पावसामध्ये खंडच नाही, पाऊस पडणारच पडणार.
हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला प्रश्न विचारा, त्याचं उत्तर मी लगेच तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून देऊ शकू. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, खूप पडणारे आजच्या दरम्यान कोकणामध्ये मात्र काही महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. कोकणामध्ये खूप जोरदार सरी लावणार पाऊस, जोरदार सरीचा पाऊस पडणार आहे. आणि सोलापूर, नांदेड, अकोला, औरंगाबाद, नाशिक, जळगाव वरतीपर्यंत पाहिले तर पूर्ण विदर्भच थोडा पावसामध्ये वाढ काही दिसत नाही आपल्याला. 2 दिवस फक्त, आज किंवा उद्या, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. आणि मात्र कोकणामध्ये पावसाला चॅलेंज नाही. विदर्भाकडे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये खंड राहणार आज दिवस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आणि हवामान अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो. पाहूया आपण कोणकोणते जिल्हे. अमरावती मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, अकोला मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, भंडारा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, बुलढाणा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, चंद्रपूर मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तुरळक भागामध्ये पडणार आहे. जास्त भागामध्ये विदर्भामध्ये पाऊसच नाही 2 दिवस, आज किंवा उद्या ढगाळ वातावरण तयार झाले होईल, पण जास्त पाऊस काही पडणार नाही. पाऊस पळत पळत जाईल आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा सटकळी सटकळी पडेल, जास्त पावसाला सुरुवात होत नाही. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी म्हणून. मात्र कोकणपट्टीमध्ये खूप पाऊस आहे, पावसाला चॅलेंज नाही कोकणपट्टीमध्ये. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये? पालघर, मुंबईच्या कल्याण मुंबईमध्ये, ठाणेमध्ये, पुणेमध्ये, डेपुलीमध्ये, सातारामध्ये, सांगलीमध्ये, गोकाकमध्ये, राजापूर, सावंतवाडी खूप पाऊस पडणार आहे. पावसाला चॅलेंज आहे. रत्नागिरी या काही भागामध्ये पावसाला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. आपण असेच हवामान अंदाजाचे व्हिडिओ बघू. मात्र कोकणपट्टीमध्ये खूप पाऊस पडणार आहे शेतकरी बंधूंनो. कोकणपट्टीमध्ये पाहिले तर खूप पाऊस आहे. रत्नागिरी, सातारा, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली, कराड या काही भागापर्यंत खूप पाऊस पडणार आहे. पावसाला चॅलेंज नाही या काही भागामध्ये. कराड पट्ट्यामध्ये पर्यंत, विटामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतो, पण पडू शकतो थोडं जास्त. विटापर्यंत पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. वजूडमध्ये पाहिले तर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस इथं काही थोडं दिसत आहे, पण जास्त पावसाला सुरुवात रात्रीच्या दरम्यान दिसेल. फलटण, बारामतीकडे पाहिले तर बारामतीवर क्लिक केले तर बारामतीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला. Bye bye.